नमस्कार. राज्यात चक्रीवादळाचा परिणाम, या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता, I am डीचा रिपोर्ट. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे दबाव वाढला असून राज्यातील हवामानावर त्याचा परिणाम होत आहे. I am डीनं दिलेल्या माहितीनुसार राज्यात गेल्या काही दिवसांपासून वातावरणात मोठे बदल होताना दिसत आहे. पहाटे, सायंकाळी आणि रात्री गारठा असला तरी दुपारी मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवत आहे. चक्रीवादळाचा महाराष्ट्राचा हवामानावर परिणाम होताना दिसत आहे. आज सतरा नोव्हेंबर रोजी राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात थंडीची लाट कमी झाली असली तरी दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पाऊस सुरू आहे. चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर होताना दिसत आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय. तामिळनाडू आणि केरळ इथं मुसळधार पाऊस सुरू झालाय. या सगळ्यांचा परिणाम हवामानावर होत असून मुंबई आणि उपनगरामध्ये होताना दिसत आहे. राज्याच्या तापमानात हळूहळू घट होताना दिसत आहे. तसेच कमाल तापमानाचा अंश देखील खाली आलाय. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या आणि मध्यम पावसानं हजेरी लावली आहे. आज राज्यात सतरा नोव्हेंबर रोजी ढगाळ वातावरणासह कमाल तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे. किमान तापमानात अंशतः घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या जिल्ह्यात मुसळधार पाऊस. चक्रीवादळाचा परिणाम म्हणून येत्या तीन ते चार दिवसात मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चक्रीवादळाचा परिणाम प्रादेशिक हवामान केंद्राचे I M C तामिळनाडूमधील अठरा जिल्ह्यांसाठी रविवारी सतरा नोव्हेंबरसाठी येलो अलर्ट जारी केलाय. आर सी एमच्या माहितीनुसार कन्याकुमारी, थुतुकुडी, तिरुनेलवेली, रामनाथपुरम, तेनकासी, विरुधुनगर, मदुराई, थेनी, दिंडीगुल, शिवगंगा, पुडुकोट्टई, तंजावूर, तिरुवरूर, नागपट्टणम, माथियालादुथुराई, चेपुत्तुल्लम, चेपुत्तुरम या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. रविवार दक्षिण तामिळनाडू आणि त्यांच्या आसपासच्या भागात चक्रीवादळामुळे मुसळधार पाऊस पडत आहे. आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.